सो आता आईस्क्रीम खाणं चालू आहे. आता उशीर झालाय, 7 वाजले, एक तास गेला आमचा पूर्ण. घरी जाऊपर्यंत 7:30 होतील वाटतं. खाना तुझ्या हाताने खा.
लाईक करा.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा
आणि आम्ही वडापाव खायला चाललो आहे.
एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
नवीन ब्लॉग्समध्ये स्वागत करत आहे.
तर आत्ता आम्ही चाललो वडापाव खायला.
चल.
सो 8 दिवस झालं कुठे बाहेर नाही गेलो, तर म्हटलं चला रुद्रांश आज म्हणतच होता.
3 दिवस लावलाय ग. 3 तास लावलाय मी 3 तास.
हां. हो, तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चला निघूयात. तो आत्ता वाजले 6 आणि मला ना संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. पण आज रुद्रांश खूपच हट्ट करायला की मला आज वडापाव खायलाच घेऊन जा. सो इथून जवळ आहे आणि म्हटलं मग लगेच एका दुसरी पालेभाजी पण आणूयात, कोथिंबीर पण आणूयात भेटली तर. तर म्हटलं आज चला, 6 वाजले तर 7 वाजेपर्यंत जाऊन येऊयात. परत मग संध्याकाळचा स्वयंपाक आणि मेन म्हणजे आज भांडे वगैरे पण धुवायचे राहिले माझ्याकडनं, मी थोडी झोपले होते त्यामुळे उशीर झाला. तसं नाही करायचं बाळा, हाताला पकड. आता ना बाहेर जर जायचं वगैरे असेल ना तर स्वतःची स्वतः तयार होतो, ड्रेस घालतो, पॅन्ट घालतो, गंध लावतो. आणि आता उचलून पण नाही घ्यावं लागत त्याला. मी जर असेल ना तर तो पूर्ण चालतो. हां, उचलून घे. नाही नाही. <laughs> सो आता आम्ही आलो वडापाव खायला.
वडापाव खायला.
तुला सॉस लावून द्यायचा का?
दोन मागवली का मी?
दोन वडापाव मागवले. रुद्रांशला एकच.
आणि मिरची पण मागवली आहे.
मिरची बी मागवली. सॉस पाहिजे का तुला बाळा? सॉस पाहिजे?
नाही.
गरम आहे हा खूप.
सॉस दे, सॉस दे.
कोणता सॉस पाहिजे तुला?
दे. टोमॅटोचा सॉस.
धरा, चल. खा खा की तुझ्या हाताने खा, खा तुझ्या हाताने.
नाही. नाही.
स्वतःच्या हाताने खायचं बाळा, असं नाही करायचं.
स्वतःच्या हाताने नसतं खायचं.
काय होतं स्वतःच्या हाताने खाल्ल्याने?
खाणे की.
धुवून घेतलाय ना मी तुझा हात. पाण्याचा ग्लास कुठे आहे? आपण ठेवलं होतं ना इकडे, कोणी तर घेतला वाटतं, असू द्या.
भैया, खाने का तो पता नहीं का ना, खाने वाला गिराक को दे देते हैं, तब तक बन जाता दूसरा। एक ही खाने में नहीं टाइम लगेगा।
चटणी.
मला नाही खायचं चटणी.
तुझ्या ह्याच्यात नाही देत, माझ्या ह्याच्यात घेते. तर तुझ्या हाताने खा.
नाही तू.
आपलं देतो.
गरम आहे लय.
नेमका घे की नेमका.
तुला पाहिजे का तो?
नाही, तुला पाहिजे ना मम्मीला.
मला नको.
हा, गरम आहे. गरम गरम त्यात टाकून देते बटाटा.
तिखट आहे.
नाही तिखट.
त्याला ना वडापाव म्हटलं की पाणी लागतो अगोदर. तुझा कोणता आहे रे?
मध्ये
अरे ना अजून किती खाणार आहे अजून?
तीन
अजून आता दोन खाल्लेत, इतकं मस्त लागला तर म्हटलं अजून त्याला पण खायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला अजून दोन घेऊया.
नाही ते खायची.
एक वडापावनी काही भागत नाही. आणि त्यांनी आज मेन म्हणजे 4 वाजताचा चहा पण नाही झाला आमचा आणि जेवण पण नाही केलेलं आहे, दुपारी केलेलं आहे. कारण की मी त्याला म्हटलं होतं आज तुला वडापाव खायला बाहेर नेते, म्हणून त्यांनी नंतर आधी जेवायला दे म्हटलं, परत म्हटलं नको आपण बाहेर जाऊया.
तिला पाहिजे. शाळेजवळ असल्या ह्याच्या.
थोडंसं
गेले थोडं सारखं.
तुला उडी बघ असलं कोणतं म्हणून तुला म्हणतो.
तिखट आहे वडापाव?
नाही.
नाही ना तिखट, फक्त घरी भाजी तिखट लागते, वडापाव तिखट नाही लागत आहे.
गरम रे.
अजून दोन घेतले, मस्त गरम गरम. खूप गरम आहे बाळा आता.
लाव लाव
भगवाचा पाव थोडासा शिळा होता,
लाव लाव.
आता मस्त ताजा आहे. तो टाकला वडा त्याच्यामध्ये लगेच तुटला. थांबा बाळा, थोडंसं गार होऊ दे, खूप गरम आहे. आता काही संध्याकाळी जेवणार नाही रुद्रांश पण आणि मी पण. दोन वडापाव खाल्ल्यावर काय. तू खाणार आहे का हा सॉस?
नाही.
मग
हो, देतो. पाच आणि बोललं का तुम्हाला?
संध्याकाळी ह्या रोडला एवढी गर्दी असते, 6 ते 7 8 वाजेपर्यंत खूप गर्दी असते. म्हणजे चलायला म्हटलं तरी रुद्रांशला घेऊन तर खूप गाड्या वगैरे असतात.
बाल बघ चालतंय.
काय रे बाळ ना?
काय आहे चांगले.
गार झाले ना? तो आत्ता आलो आईस्क्रीम घ्यायला. वडापाव खाल्लाय, तो खाणार नाही जास्त, माहिती मला. थांब थांब, ते देते दादा, देते, थांब बाळा, हात घालू नको. तर तो आता आईस्क्रीम खाणं चालू आहे. आता उशीर झालाय, 7 वाजले, 1 तास गेला आमचा पूर्ण. घरी जाऊपर्यंत 7:30 होतील वाटतं. खाणं तुझ्या हाताने खा. आईस्क्रीम बी खाल्ली, आता जायचं घरी. इथंच 7 वाजले, मला वाटते अजून अर्धा तास लागेल. परत स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे. रुद्रांशला ना मी एकटी घेऊन जायचं म्हटलं ना, खरंच खूप अवघड आहे. अलीकड नाही बाळा, आता नको आईस्क्रीम. घरी म्हटलं, घरी जर आईस्क्रीम घेऊन जावं ना तोपर्यंत पूर्ण पातळ होती, त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊ दे इथंच. तरी म्हणतो आता अजून घरी घेऊन जायची का. तो चला आता एक दोन भाज्या वगैरे घेऊयात. आणि आता अंधार पडलाय, 7 वाजले.
या, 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 हो, ना, ना, ना.
तसं करायचं नाही रे. घरी येऊस तर आत्ता 7:30 वाजलेत आणि आम्ही गेलतो 6 वाजता, म्हणजे 1.5 तास गेला. सो आत्ता 7:30 वाजले, घरी आलो. आता अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर मेथीची भाजी ना कालच 10ला भेंडी होती, लगेच आज तर 20ला झाली. तर मी त्यांना म्हटलं एवढी महागच काय काय दिवसात, तर ते म्हटले आज चतुर्थी आहे, त्याच्यामुळे जागेवरच म्हटलं 20चा भाव आहे. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मला तर म्हणजे आत्ता रविवार आहे, आज शुक्रवार आहे, रविवारी मला जे मेन मार्केट आहे तर म्हटलं तिकडे तर जायचंच आहे.
हे 85 रुपये कसं ठेवले? 85 रुपये.
आणि भाज्या पण आहेत 2-3 दिवसाच्या, तर मग फक्त कोथिंबीर घेतली आणि घरी आलो.
देते होते.
तर आत्ता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. लगेच ह्याचे पप्पा पण येतील आत्ता 7:30 8 वाजेपर्यंत येतील ते. तर म्हटलं चला आत्ता पटकन स्वयंपाक पण बनवून घेऊया.
थांबा, मी बदल देऊन.
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
मम्मी, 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 हे किती किती रुपये?
किती रुपये?
किती रुपये सांगतो?